महाराष्ट्रातील मुंबईनंतर सर्वात महत्त्वाची महानगरपालिका म्हणजे पुणे महानगरपालिका. या महानगरपालिकेच्या क्षेत्रात राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील अनेक विद्यार्थी असतील, कामगार असतील, सर्व स्थलांतरित वर्ग कोणाच्या मागे उभा राहणार आणि कोणाची सत्ता येणार, कोणाचे किती नगरसेवक येणार याचा 100% खरा होणारा सर्वे आपण बघणार आहोत. पुणे महानगरपालिकेत काँग्रेसचा हा 10 वर्षापूर्वी बालेकिल्ला होता, मात्र त्यानंतर भाजपाने काँग्रेसचा सफाया करत तेथे शंभरी गाठली होती. आपण या महत्त्वाच्या सर्वेस सुरुवात करूया. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन तुम्हाला राजकीय घडामोडी बघायला मिळतील. आपण या महत्त्वाच्या सर्वेस सुरुवात करूया. पुणे शहरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने यावेळी विशेष लक्ष दिलेलं आहे. तसेच एकनाथ शिंदे यांच्या गटातसुद्धा अनेक ठाकरेंच्या माजी नगरसेवकांनी प्रवेश केला आहे, तसेच काँग्रेसच्या नगरसेवकांनी सुद्धा प्रवेश केला आहे. त्यानंतर भाजपा हा पुणे जिल्ह्यात आणि पुणे शहरात अतिशय मजबूत असा पक्ष आहे. त्यांचे सर्वाधिक नगरसेवक गेल्यावेळी आले होते. त्यानंतर शिवसेना ठाकरेंची ताकदसुद्धा येथे कमी नाही. अनेक कट्टर शिवसैनिक, जुने निष्ठावंत शिवसैनिक येथे आहेत. तसेच यानंतर काँग्रेसचं ताकद पुणे जिल्ह्यात आणि पुणे शहरात सध्या कमी झालेली असली तरी अनेक जुने काँग्रेसचे नेते येथे कार्यरत आहेत. शरद पवार यांचासुद्धा काही वर्षापूर्वी हा बालेकिल्ला होता. आपण या सर्व पक्षांच्या जोरावर यावेळी किती कोण जागा जिंकेल ते आपण बघूया. त्यामध्ये पहिलं आहे अपक्ष. अपक्ष 9 जागांवरती यामध्ये बाजी मारेल असं दिसतं. त्यामुळे शेवटच्या क्षणी अपक्ष कोणाच्या पारड्यात मत टाकतील याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पक्ष आहे काँग्रेस. काँग्रेसच्या या सर्वेमध्ये 17 जागा दाखवत आहेत. काँग्रेसची झालेली हालत आणि सध्या त्यांची ताकद बघता 17 जागा या काँग्रेसच्या अतिशय कमी आहेत. राहुल गांधी यांना हा मोठा धक्का मानला जातो. त्यानंतर आहे राष्ट्रवादी शरद पवार यांच्या 24 जागा यामध्ये दाखवत आहेत. शरद पवार यांची ताकद जरी पुण्यात असली तरी आता पक्षात झालेलं विभाजन हे शरद पवार यांच्या जागा कमी करण्यात यशस्वी झाला आहे का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यानंतर पुढील पक्ष आहे शिवसेना शिंदे गट. शिंदे गटाने कितीही फुगा फुगवला तरी ते 8पेक्षा जास्त जागा जिंकताना दिसत नाहीत. म्हणजेच ठाकरेंचे कितीही शिलेदार फोडले तरी 2 आकडी संख्या त्यांना गाठता आलेली दिसत नाही. त्यानंतर पुढील पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार. अजित पवार यांच्या फक्त 20 जागा यामध्ये दाखवत आहेत. शरद पवार यांच्या पक्षापेक्षा कमी जागा असल्याने अजित पवारांना हा धक्का मानला जातो.
त्यानंतर पुढील महत्त्वाचा पक्ष आहे भाजपा. भाजपाच्या यामध्ये सर्वाधिक 51 जागा दाखवत आहेत. 51 जागा ह्या कमी असल्या तरी गेल्यावेळी फडणवीस यांच्या 97 जागा आल्या होत्या, त्यामुळे हा त्यांना सर्वात मोठा धक्का मानला जातो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पक्ष आहे शिवसेना. शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या 25 जागा यामध्ये दाखवत आहेत. 2 नंबरच्या जागा शिवसेना यांच्या दाखवत आहेत. कितीही शिलेदार फोडले तरी ठाकरेंचे सैनिक तळागाळात शाखा आणि सर्वांशी नेटवर्क चांगलं असल्याने त्यांच्या 25 जागा म्हणजे गेल्या वेळ एवढ्याच जागा यावेळी आलेल्या आहेत. त्यामुळे त्यांची ताकद शहरात वाढलेली दिसत आहे. त्यानंतर महत्त्वाचा पक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या 11 जागा यामध्ये दाखवत आहेत. जर ठाकरे बंधूंची युती झाली तर दोघांच्या जागेमध्ये वाढ होऊन सत्तेसाठी महत्त्वाच्या जागा निवडून येतील. यामध्ये जर सर्वांची बेरीज केली, महायुती या 80+ जागा जिंकताना दिसत आहेत, म्हणजेच सत्तेच्या अगदी जवळ महायुती पोहोचलेली दिसत आहे. तर महाविकास आघाडी ही 77+ जागा दाखवत आहे, म्हणजेच अपक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यावर सत्तेच्या चाव्या ह्या अवलंबून आहेत. त्यामुळे सत्ता कोणाकडे येईल हे स्पष्ट सांगता नसले तरी महाविकास आघाडीचं पारडं सध्या जड दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पुणे महानगरपालिकेवर कोणाची सत्ता यावेळी येईल, महाविकास आघाडी की महायुती? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमचा अंदाज कमेंटमध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.